आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी येते आहे. मुंबईत लोकलने चार जणांना उडवलं आहे, त्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. नेमका हा अपघात का घडला, कसा घडला आणि कुठे घडला या संपूर्ण माहिती या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. आपण सर्वांना माहिती आहे, आज छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला रेल्वे कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू होतं आणि त्याच आंदोलनामुळे जे आहे आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये लोकलला देखील गर्दी बघायला मिळाली. आणि संपूर्ण माहिती काय ते आपण पुन्हा बघणार आहोत. मुंबई लोकलच्या मध्य रेल्वे महामार्गावर मोठा अपघात झाला आहे. सँडहर्स्ट रोड स्टेशनवर लोकलने चार प्रवाशांना उडवले असल्याची माहिती समोर येत आहे. या तीन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाल्याची देखील माहिती आलेली आहे. ज्या लोकलने उडवलं ती लोकल अंबरनाथची फास्ट लोकल होती, जी मस्जिद स्टेशनच्या पुढचं जे स्टेशन आहे सँडहर्स्ट, तर त्या स्टेशन वरती जे आहे त्या ठिकाणी जे आहे रेल्वे रुळावरून काही प्रवासी जे आहे ते चालत होते आणि त्याच वेळेला अंबरनाथ फास्ट लोकल जे आहे त्या प्रवाशांना जाऊन धडकली आणि त्या ठिकाणी त्यांना उडवलेलं आहे. चार प्रवासी होते, त्यामधले तीन प्रवासी जे आहेत ते त्याच ठिकाणी जे आहेत मृत्यू झालेला आहे त्यांचा, अशी माहिती समोर येते. काय झालं अजून बघूया आपण. रेल्वे आंदोलनामुळे हे प्रवासी रेल्वे रुळावरून चालले होते, त्यावेळी अंबरनाथ फास्ट लोकलने रेल्वे रुळावरून चालणाऱ्या या प्रवाशांना उडवलं, त्या तिघांचा मृत्यू झाला. मात्र रेल्वेने याबाबत अद्यापही कुठलीही माहिती जी आहे ती दिलेली नाहीये, परंतु सूत्रांच्या नुसार आणि आपण जर बघत असाल तर अनेक रेल्वे प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार ही माहिती जी आहे आपल्यापर्यंत पोहोचते आहे. नेमकं बघूया आंदोलनाचा जो आहे या प्रवाशांना नेमका फटका बघायला मिळाला का? कुठेतरी आंदोलन चालू होतं, त्यामुळे रेल्वे जी आहे प्रत्येक ज्या लोकल आहे त्या आपल्याला गर्दी बघायला मिळाली आणि त्याचमुळे कुठेतरी रेल्वे सेवा जी आहे ती कित्येक काळ ठप्प होती आणि त्यामुळे हे जे प्रवासी आहेत ते रेल्वे रुळावरून जात होते आणि नंतर ते उडवले गेले, असं अनेक जी आहे कारण समोर येतात. सीएसएमटी स्थानकात रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले, यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली होती. लोकल नसल्यामुळे जवळपास सर्व स्थानकांवरती गर्दी बघायला मिळाली. लोकल सेवा बंद असल्याने सँडहर्स्ट रोडवर रोड स्टेशनवर चार प्रवासी पायी चालले होते, मात्र अचानक लोकल आली आणि या प्रवाशांना धडक दिली. या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एका अज्ञात पुरुषाचा, एक हेली मोहमाया या एकोणावीस वर्षीय तरुणीचा समावेश आहे. तसेच केफ आणि खुशबू यांच्या प्रकृतीबाबत सविस्तर माहिती अद्यापही मिळालेली नाही. अत्यंत भयंकर परिस्थिती आहे. म्हणजे एक जर तरुणी आपण बघत असाल तर एकोणावीस वर्षाची तरुणी आहे फक्त असं सांगण्यात येत आहे. कुठेतरी आंदोलन कुठेतरी आंदोलन झालं आणि त्यानंतर त्या आंदोलनाचा फटका जो आहे रेल्वे वाहतुकीवर बघायला मिळाला आणि त्या रेल्वे वाहतुकीमुळे जे हे काही रुळावरून चालणारे प्रवासी होते त्यांना अंदाजा आला नाही, त्यांना माहिती नसेल की मागून रेल्वे येते आणि अंबरनाथ फास्ट लोकांनी त्यांना धडक दिली, त्यांना उडवलं आणि त्याच्यामध्ये जागीच तिघांचा मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी घटना आहे. खरं तर ज्याही वेळेला कुठे काही आंदोलनं असतील किंवा रेल्वे सेवा विस्कळीत होते, काही होऊ द्या, परंतु रेल्वे प्रवाशांनी खरंच स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि कधीही रेल्वे रुळावरून जाण्याचा जो निर्णय आहे कधीच घेतला नाही पाहिजे. आज या झालेल्या अपघातावरून तरी आपल्याला प्रत्येकाला जे आहे जाग यायला पाहिजे. नेमकं जे काही सगळं काही झालेलं आहे, आता याच्यामध्ये जे काही निष्पाप बळी जे या ठिकाणी गेले त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर जो आहे तो कोसळलेला आपल्याला बघायला मिळतोय. एकोणावीस वर्षाची तरुणी होती, त्याच्या कुटुंब तिची घरी वाट बघत असेल, त्यांना वाटलं देखील नसेल की असं काही होईल. ज्यांनी कोणी आंदोलन त्या साईडला केले त्यामुळे आंदोलनामुळे जे आहे तर रेल्वे वाहतूक सेवा विस्कळीत झाली. सर्वसामान्य प्रवाशांना त्याचा फटका जो आहे तो बघायला मिळाला आणि त्याचमुळे ते रेल्वे रुळावरून जात होते. परंतु रेल्वे रुळावरून जात कधीही कोणीही ये जा करू नका, नाहीतर असे अपघात जे आहे ते आपल्याला बघायला मिळतात. वारंवार असे अपघात जे आहे होत असतात. याचमुळे अद्यापही आपण जर बघत असाल तर मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे विस्कळीत झालेली आहे आणि त्याचमुळे प्रचंड प्रमाणामध्ये रेल्वे स्टेशनवर देखील आपल्याला गर्दी जी आहे बघायला मिळते. मात्र बदलापूर रेल्वे स्टेशन जर आपण बघत असाल तर आता थोडीफार गर्दी जी आहे ती आपल्याला कमी झालेली बघायला मिळते, परंतु कर्जत साईडला जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या अजूनही प्रचंड प्रमाणामध्ये भरून जात आहेत. त्याचमुळे तरी सुद्धा तुम्ही जरी घरावरून घरी यायला तुम्हाला कामावरून थोडा उशीर झाला तर चालेल, परंतु तुमचं कुटुंब तुमची वाट बघत असतं आणि कुटुंबाकडे बघून जे आहे तुम्ही व्यवस्थितरित्या रेल्वेने प्रवास करत चला. कारण नाही म्हटलं तरी काय होणार याच्यामध्ये, जो निष्पाप बळी गेला आहे त्याच्यामुळे त्याच्या घर घरचे जे आहेत त्यांनाच जे आहे त्याचा त्रास होणार आहे. मात्र याच्यावरती आता रेल्वे प्रशासन कशा पद्धतीने बघतं हे बघणं गरजेचं ठरणार आहे. आंदोलन त्या ठिकाणी झालं, मात्र त्याचा जे परिणाम आहे ते आपल्याला दुसरीकडे बघायला मिळाले, त्याचे जे ठसे ते दुसरीकडे उमटले. नेमकं आता काय होणार कुणास ठाऊक, परंतु रेल्वेने प्रवास करत असताना स्वतःची काळजी घ्या, फक्त एवढंच सांगू. तर थांबूया या ठिकाणी. खूप दुर्दैवी घटना घडली, परंतु अशी घटना परत कधीही घडू नये यासाठी नक्कीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.